Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. सावित्रीमाई फुलेंच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करून जी के एस कॉलेजमध्ये गुरुपौर्णिमा साजरी. मैत्रेय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित जी के एस कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवली अंतर्गत कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी व शिक्षक यांनी महाविद्यालयातील उपप्राचार्य प्राध्यापक प्रशांत तांदळे यांच्या अध्यक्षतेखाली गुरुपौर्णिमा सोहळ्याचे आयोजन गुरुवारी सकाळी अकरा वाजता करण्यात आले होते. या कार्यक्रमात विद्येची देवता क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करून गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. या प्रसंगी कनिष्ठ महाविद्यालयातील उपप्राचार्य शफीक शेख, प्राध्यापिका रसिका लोकरे तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका रिया बांगर यांनी केले, तर विद्यार्थ्यांनी उपस्थित मान्यवरांचे तसेच शिक्षकांचे पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन स्वागत व आभार व्यक्त केले. यावेळी प्रथमेश पितांबरे, कुमारी भार्गवी पितांबरे, नीतू पवार आदी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सर्व उपस्थित मान्यवरांचे मी रिया बांगर मनपूर्वक स्वागत करते. गुरुविना कोण दाखविली वाट, गुरुविना कोण दाखविली वाट, जीवनपथ हा. जेथे जेथे संस्कृती रुजली जाते तेथे तेथे गुरु शिष्य परंपरा ही वृद्धिंगत होत राहील. आपल्या संस्कृतीत गुरु शिष्य परंपरेचा हा इतिहास हजारो वर्षांपासून.
शिक्षकच करू शकतो. त्यामुळे कितीही विकास झाला, कितीही विज्ञान पुढे गेला तरी गुरुशिवाय पर्याय नसतो आणि गुरुचा आदर करणं सर्वात महत्त्वाचं असतं. मला आतापर्यंत वाटचालीमध्ये अनेक गुरु भेटले आणि गुरु म्हणजे फक्त आई वडील किंवा शिक्षकच नसतात, तर निसर्गाकडे पण गुरु म्हणून पाहायला शिका. गुरु म्हणजे फक्त देण्याचं कार्य करतो, तो कधीही कोणतीच अपेक्षा करत नाही की मला काही भेटावं. आणि अशा प्रकारे गुरु ज्यांनी ज्यांनी मला व्यक्तिमत्वाचा विकास करण्यासाठी ज्या ज्या माझ्या गुरूंनी मला मदत केली, मोलाचं सहकार्य केलं, अशा गुरूंच्या चरणी मी अभिवादन व्यक्त करेन आणि तुम्हा सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.